आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
सोनाळा ते जळगाव जामोद रोडवरील प्राणघातक खड्डे तात्काळ भरा, अन्यथा बांधकाम विभाग कार्यालयाला ताला ठोकण्याचा इशारा समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद यांचा इशारा दिला. सार्वजनिक बांधकाम उपविभाग खाम जळगाव जामोद यांना शेख सईद शेख कदीर, जिल्हा संपर्क प्रमुख, समाजवादी पार्टीच्या वतीने दिनांक 29/7/2024 रोजी निवेदन सादर करण्यात आले. सोनाळा ते जळगाव रोडवर खड्डे झालेले आहेत. खड्ड्यामुळे दिवसेंदिवस कित्येक अपघात होत आहेत. सईदभाईच्या मुलांचा सुद्धा अपघात झालेला आहे. त्यात खड्ड्यामुळे वाहन चालकांना वाहन चालवताना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. नागरिक आपले प्राण गमावे लागत आहे. तसेच सोनगाव गावालगत रोडवर अज्ञात व्यक्तींनी कचरा टाकल्यामुळे सदर वाहनांना खूप वाहन वळवताना तारांबळ होत असून त्या ठिकाणी पाणी थांबते व चुकीचे वळण घ्यावे लागते. यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. रोडच्या दोन्ही साईडला असलेल्या झाडांच्या फांद्या रोडवर असल्याने वाहनांना अडचणींना सामोरे जावे लागते. याबाबत वारंवार आपल्या विभागात तक्रारी केल्याप्रकरणी चौकशी केली नसल्याने दखलच घेतल्या गेली नाही. तात्काळ अर्जाची दखल घ्यावी, अन्यथा आपल्या कार्यालयाला येत्या 15 दिवसाच्या आत समाजवादी पक्षाच्या वतीने असंख्य कार्यकर्त्यासह टाळा ठोको आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला. निवेदनावर बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद शेख कदीर यांची सही असून निवेदनाच्या प्रती माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय रवींद्र चव्हाण, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय अबू आसिम आझमी, समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा जिल्हाधिकारी बुलढाणा, कार्यकारी सार्वजनिक बांधकाम विभाग बुलढाणा, माननीय ठाणेदार पोलीस स्टेशन जळगाव जामोद यांना देण्यात आल्या आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी रसूल शेख यांची रिपोर्ट.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद. आम्ही समाजवादीचे सर्व मंडळी आज बांधकाम विभाग जळगाव या अटी निवेदन दिलेली आहे. जळगावपासून तर सोनाळ्यापर्यंत जे रोडच्या मदत खूप मोठे मोठे खड्डे पडलेले आहे व तसेच सुनगाव गावाला लागून जे रोडमध्ये कचरा येईल आहे, ते कचऱ्याच्या कारणामुळे जे पाणी थांबलेलं आहे, ते पाण्याच्या ना लोकांच्या अंगावर पाणी उडते व लोकांच्या डोळ्यात पाणी गेल्यानंतर ॲक्सिडेंट किंवा कोणतेही मोठा अपघात होऊ शकते. याच्यासाठी मी भेलके साहेबाला वारंवार फोनद्वारे कळवलेलं आहे आणि त्याच्यानंतर तसंच जे आपले त्याचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्याला पण फोन लावून सांगितलेलं आहे, पण आज लोक त्याची कोणतीच दखल त्याने घेतली नाही व एवढे मोठे मोठे ॲक्सिडेंट झालेले आहेत, तरी एक माणूस जामोदचा मेलेला आहे. त्याच्यानंतर खूप लोकांचे ॲक्सिडेंट झालेले आहे. त्याच्यासाठी तत्काल येणं 15 दिवसाच्या आत ते गड्डे बुजायला पाहिजे, नाही तर आम्ही बांधकाम विभाग जळगाव हे कार्यालयाला ताला ठोक आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.